नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्याविषयी माहिती जाणून घेऊया. माता केवळ मायाळू नसून शक्ती असू शकते, याचे सर्वात मोठे उदाहरण जिजाबाई यांचे असावे. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. स्वराज्य संकल्पनेची बी मातेनेच आपल्या शिवरायांच्या मनात पेरले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास शिवरायामध्ये निर्माण केला. तसेच त्या दृष्टीने बालपणापासून त्यांना त्यांना तयार केले. आपल्या मनात तयार असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, व्यवस्थापन, मुत्सद्देगिरी, शस्त्रविद्या व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या राजमाता. ज्या वयात मुले खेळण्यात दंग असतात त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ घट्ट पकडण्यात दंग होत्या. लष्करी प्रशिक्षणासाठी लखोजीदादा घट हट्ट करणाऱ्या जिजाऊंना शूरवीरांच्या कथा ऐकून स्फुरण चढे. म्हाळसाबाई आपल्या लेकीला अशा कथा सांगून तिच्या शूरपणाला प्रोत्साहन दिले. शत्रूचे सरदार आयाबायांनी अब्रू वेशीवर टांगत होती. मुलींचा लिलाव होत होता. स्वतंत्र कशात स्वतंत्र कशाला म्हणतात हे विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळे अत्याचार सहन करत होता. शेतकऱ्याची तर याहूनही वाईट अवस्था होती. पिकवावे आणि आपली अन आणि कणगी मात्र बादशाची भरावी. घाम गाळावा पण पोट भरू नये. समाजाची ही दयनीय अवस्था जिजाऊंना बघवत नव्हती. त्यांना या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. पराक्रमी शहाजी राजांची ओढाताण जिजाऊ जवळून अनुभवत होत्या. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही इत्यादी शाहीमध्ये पराक्रम गाजवूनही त्यांचे असलेले दुय्यम स्थान जिजाऊंना जाणवत होते. ही सत्ता आपली तरी तेथे मान सन्मान नाही, स्थिरता नाही, रयतेचे कल्याण नाही, याचे विचार जिजाऊंना सतत अस्वस्थ करत होते. या समाजात मुलांच्या जन्माआधी त्यांच्या जीवनाचे ध्येय ठरविणाऱ्या किती माता असतील हे ठरविणे अशक्यच. पण एका मातेने ती किमया केली आणि शतकानुशतके स्वराज्यावर अन्याय करणाऱ्या दैत्याचा निपाता झाला.
पुत्र शिवरायाच्या शिवरायांच्या समयी गरोदर असताना घोड्यावर मान देऊन शिवराय शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करणाऱ्या माता जिजाऊंनी स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढच रोवली असे म्हणावे लागेल. अस्मानी सुलतानी संकटाची बिकट वाट सगळीकडे असताना ही धुरधार माता किल्ले शिवनारे शिवनेरीवर विसावली आणि त्या सद्गुणी पुत्राला जन्म देऊन शिवाई देवीच्या कृपा कृपाप्रसाद म्हणून शिवाजी नाम नामकरण करून त्यास इतिहासाचे बाळकडू पाजले. शिवरायांच्या आयुष्यातील पन्नासपैकी पंचेचाळीस वर्ष त्यांच्यावर मायेची नजर ठेवणारी राजमाता म्हणजे जिजाऊ माता. जिजाऊचे कर्तव्य फार थोर. महाराज शिवाजी रा शिवाजीच्या बालपणावर त्यांचे संस्कार घडीघटकेला होत होते. हिऱ्याला पैलू पाडण्यासारखे हे कठीण काम जिजाऊंनी केले. महाभारत व रामायणातल्या आदर्श पुरुषांच्या शौर्यांच्या व न्यायांच्या कथा त्या शिवबांना रोज सांगत. तर दुसरीकडे राजकारणाचे धडे, जहागिरीची व्यवस्था व शालेय शिक्षण याची माहिती देखील स्वतः राजमाता जिजाऊंना रा जिजाऊच राजांना देत होत्या. न्यायनिवाडा करण्याचे प्रशिक्षण मिळाले ते राजमाता राजमाता जिजाऊकडूनच. शहाजी राजांची कैद व सुटका, अफजल अफजलस्वारी, शिवरायांची आग्रा कैद आणि सुटका अशा स्वराज्यावर आलेल्या एकाहून एक प्रचंड संकटांना सामोरं जाण्याची प्रेरणा त्यांनी शिव शिवरायांना दिली. मूल आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलाकडून कर्तृत्वाचा वसा घेतात. पण जिजाऊंनी आपल्या अपवाद आहेत. शहाजी राजांच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका पार पाडल्या. या संस्काराच्या जोरावर ती छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षाची गुलामगिरी मोडून काढली. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुत्राच्या कर्तृत्वावर वेळोवेळी मायेचे प्रोत्साहनाचे, मार्गदर्शनाची फुंकर घालत होत्या. राजसिंहासनावर अधिष्ठित झालेल्या झालेला बघेपर्यंत जिजाऊ लढत राहिल्या. रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचड या गावी राजमाता जिजाबा जिजामातेची समाधी आहे. अशा या थोर मातेस विनम्र अभिवादन. मुजरा माझा त्या मा जिजाऊंना, घडविले तिने त्या शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवांनी.
धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.